काही दिवसांपूर्वी जी घटना कुडाळ मध्ये घडली होती एका टपरीवर काही मुसलमानाने खाली काही मुसलमानाने पर्यटकांना कपडे काढून मरेपर्यंत मारत होते काहीतरी किरकोळ वाद होता आणि त्या वादावर विकृतपणे मारहाण झाली त्या पर्यटकाचा कसा बसा जीव वाचला आणि त्याच्यानंतर मी हाक दिली होती की आपण सगळ्यांनी इकडे जमायच आहे त्या अगोदर ती टपरी अनधिकृत होती तिला पाडावी लागेल प्रशासनाने ती पाडली काही आरोपी पकडले गेले नव्हते आम्ही मागणी केली ते पकडले गेले आता ते सगळे अटक आहेत त्यांना सगळ्यांना अटक झालेली आहे जेलमध्ये आहेत त्यानंतर फक्त आंदोलन मर्यादेतच ठेवायचं नव्हतं काही लोकांना एक मेसेज पण द्यायचा होता हिंदू एकजुटीचा म्हणून आम्ही ठरवलं की इथे महाआरती करायची आणि महाआरतीच्या माध्यमातून सगळे जे आम्ही ह्या दिशेने काम करतो ते सगळे एकत्र येतील आणि त्या उद्देशाने आज आम्ही इकडे ही महाआरती आयोजित केली होती असतील मला नाही तुम्हाला सांगितलं का त्यांनी असतील चांगलं आहे स्वागत आहे त्यांचं चांगले संघटक आहेत माझे आमदार आहेत पण मला खर तर काय माहीत नाहीये त्यांचं नेमकं एंट्री काय आणि हे काय तुम्ही म्हणताय तुमच्यावर विश्वास आहे माझा असं गृहित धरून त्यांचं स्वागत करतो मी जसं म्हंटल की मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि ते प्रवेश करतील असा तुमच्या बोलण्यावरून विश्वास वाटतोय तर ते आले तर स्वागतच आहे आम्ही मी मागे पण कुठेतरी म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांना आत्मपरीक्षण करण्याची फार गरज आहे त्यांना लक्षातच येत नाही की आजूबाजूला चाललंय काय त्यांना जो किल्ला ढासळताना वाटतोय ना तो त्यांचा किल्ला कधीच नव्हता तो वेगवेगळ्या उद्देशाने मानला गेला होता आपापल्या विटा आता सगळे घेऊन चालले त्यांच्या विटा त्याच्यामध्ये काही नाही या विटा काय राहिल्या असतील तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंमुळे जे काही इमोशनल होतात काही गोष्टी फक्त त्यामुळे हो नाहीतर उद्धव ठाकरेंची स्वतःची कुवत नाही पक्ष सांभाळण्याची त्यांची क्षमता नाही आणि म्हणून फक्त याच्यावर थांबणार नाही येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसेल की कोकणातच नाही तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे उभाटा शिवसेना आहे ती कुठे दिसणार देखील नाही आणि स्वतः उद्धव ठाकरे त्यांना सुट्टी वर जायची फार त्यांना हाऊस आहे ते कायमच्या सुट्टीवर जाणार काही त्यांना माफी तर मागावीच लागेल ना त्यांनी काही मोठा पराक्रम केलेला नाही जे महाराष्ट्रभर चाललं आहे आमच्या गणेश विसर्जनच्या रॅलीवर दगडफेक होते आमच्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते आमच्या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते सुरुवात जर तुम्ही केली तर आम्ही शेवट करू शकतो हे दाखवण्यासाठी आजचा कार्यक्रम होता शिस्तीत राहायचं त्या मुसलमाना या निमित्ताने एवढंच सांगतो की तुम्ही शिस्तीत राहा नाहीतर ही सुरुवात आहे लक्षात ठेवा एक टपरी पडली पाच टपोरी आतमध्ये गेले जेलमध्ये म्हणजे आमची लढाई संपली नाही आम्ही जागरूक आहोत आता हिंदू जागा झालेला आहे म्हणून आता या मुसलमानांनी शिस्तीत राहायला शिकायचं शरद पवारांना ज्ञान नाही म्हणजे संजय ज्ञान आहे आणि पवार साहेबांना नाही असं म्हणायचं तज्ञ आहे म्हणजे कुठला तरी आहा? तो माणूस सरकलाय दुसरं काय नाही त्याच्यावरती उत्तरच नाही आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनल ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा